नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपल्याकडे अजून एक जाहिरात आलेली आहे, आपल्या टीमने शोधून आणलेली आहे. तर मित्रांनो, या जाहिरातमध्ये दिलेलं आहे की धन्वंतरी नागरी पतसंस्था मर्यादित सातारा येथील ही जाहिरात आहे. तर या जाहिरातमध्ये CEO या पदाकरिता अनुभवी उमेदवारांची आवश्यकता आहे, म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी या पदाची आवश्यकता आहे. वाणिज्य शाखेतील पदवीधर, पदव्युत्तर, M.Com, MBA, GDCA, banking, सहकार क्षेत्राचा किमान 15 वर्षाचा अनुभव, सहकारी बँकेतील मोठ्या पतसंस्थेतील कामकाजाचा अनुभव असलेल्यांना प्राधान्य दिले जाईल. पात्र उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात योग्य त्या छायांकित कागदपत्रांच्या पुराव्यासह दिनांक 7/6/2025 पर्यंत अर्ज करावेत. धन्वंतरी भवन, 93, शनिवार पेठ, सातारा. फोन नंबर खाली दिलेला आहे. तर मित्रांनो, मुख्य कार्यकारी अधिकारी बनण्याची संधी आहे. तर मला वाटते सर्वांनी भेटून यावं. ज्यांची पात्रता बसते, ज्यांचा अनुभव काय थोडाफार बसतो, त्यांनी जाऊन यावं. कशा पद्धतीचे कॅन्डिडेट्स पुढे येत आहेत, काय होते, आपल्याला अनुभव येईल. ठीक आहे. तर मित्रांनो, अजून जाहिराती पाठवत राहीन तुमच्यासाठी. तर धन्यवाद. व्हिडिओ बघितल्याने व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही जर सूचना असतील तरी आम्हाला द्या. आम्ही त्याचं निश्चित बदल करू, त्याच्यानुसार आमची टीम तुम्हाला सहकार्य करेल. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.